And Mr. Padare and Mr. Bhujbal will take the inspection of hostel number 3. Thank you and have a nice day. Mr. Khandagale.
Good morning all of you. तुम्हाला सर्वांना होळी आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज होळीच्या व धुलीवंदनाच्या निमित्ताने मी तुम्हाला वेगवेगळ्या धुलीवंदन म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी फाल्गुन कृष्ण प्रतिपदेला राख आणि माती एकमेकांना लावण्याचा सण, ज्याला धुळवड असेही म्हणतात. या दिवशी होळीची राख किंवा माती एकमेकांना लावतात, परंतु आता त्याची जागा वेगवेगळ्या रंगाने घेतलेली आपणास पाहावयास मिळते. हा सण महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी म्हणून साजरा करतात. आता तुम्ही म्हणाल सार्वजनिक सुट्टी म्हणजे आपल्याला का नाही? आपलं आता हे तुम्हाला माहिती आहे, बोर्डिंग स्कूल आहे, रूल्स अँड रेग्युलेशन त्याच्या संस्थेचा भाग येतो. असो, होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच आज धुलीवंदनाच्या दिवशी होळीच्या राखीने एकमेकांना रंगवून आणि माती लावून वाईट गोष्टीवर चांगल्या गोष्टीचा विजय साजरा करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. पहा मित्रांनो, काही ठिकाणी धुलीवंदन आणि रंगपंचमी या दोन दिवसामध्ये गोंधळ असतो, पण लक्षात ठेवा की धुलीवंदन म्हणजे होळीच्या दुसऱ्या दिवशी राख लावणे, तर रंगपंचमी म्हणजे रंगाची होळी खेळणे होय. या दिवशी होळीच्या राखेची किंवा मातीची पूजा देखील करतात, तसेच एकमेकांना राख आणि माती लावून आनंद साजरा करतात. धुलीवंदन हा सण माणसाला वाईट गोष्टीपासून दूर राहण्यास आणि चांगले विचार ठेवण्यास प्रवृत्त करतो. तर आज होळीच्या व धुलीवंदन निमित्ताने मी तुम्हाला वेगवेगळ्या रंगाचे महत्त्व सांगणार आहे. लाल लाल हा रंग शक्ती, उत्साह, धैर्य आणि हिंसा यासारख्या भावना व्यक्त करतो. पिवळा पिवळा हा रंग आनंद, ऊर्जा, आशावाद आणि ज्ञानाचे प्रतीक मानला जातो. हिरवा हिरवा हा रंग निसर्ग, आरोग्य, शांती, समृद्धी आणि नवतेचे प्रतीक आहे. निळा निळा रंग शांतता, विश्वास, सत्य आणि शांतीचे प्रतीक मानला जातो. काळा काळा हा रंग रहस्य, दुःख, शोक आणि अंधकार यासारख्या भावना व्यक्त करतो.
पांढरा. पांढरा हा रंग शुद्धता, निर्दोषता, शांती आणि नवीन सुरुवात यासारख्या भावना व्यक्त करतो. जांभळा हा रंग राजेशाही, रहस्य, कला आणि बुद्धिमत्तेचे प्रतीक मानला जातो. केसरी. केसरी हा रंग ऊर्जा, उत्साह, आनंद आणि सर्जनशीलतेचे प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे गुलाबी हा रंग प्रेम, सौम्यता, कोमलपणा आणि आदराचे प्रतीक मानला जातो. जाता जाता एवढेच सांगेल की आशीर्वाद आणि सदिच्छा यांचा कोणताही रंग नसतो, तरी ते मिळाले की आपल्या जीवनात रंग भरतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना होळीच्या रंगाप्रमाणे तुमचं सर्वांचं जीवन सुख, समृद्धी, ऐश्वर्य संपन्न, दीर्घ आयुष्य लाभो सर्वांना हीच परमेश्वरी प्रार्थना. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खंडागळे सरांनी आपल्याला चांगली माहिती दिली. विशेष म्हणजे त्यांनी रंगाचं महत्त्व आपल्याला खूप चांगलं समजून सांगितलेलं आहे. आपण फक्त म्हणतो ग्रीन हाऊस, ब्ल्यू हाऊस त्याच्यावर असतो, पण त्या रंगाचे महत्त्व सुद्धा आपल्याला फार महत्त्वाचे आहे. हे सगळ्या रंगाचे महत्त्व जे आज त्यांनी सांगितले, रंग आणि त्यांचं महत्त्व आपण सर्वांनी आपापल्या वह्यामध्ये, नोटबुक्समध्ये लिहा आणि ते चांगल्या पद्धतीने त्याचं ज्ञान प्राप्त करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये त्या रंगाचं महत्त्व कायमस्वरूपी माहीत राहील. Thank you, have a nice day. चलो.